आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष Wardha शहर पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. खासदार अमर काळे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीत पक्षाच्या आगामी निवडणूक तयारीबाबत चर्चा करण्यात आली. तसेच कार्यकर्त्यांच्या भावना व अपेक्षा खासदार अमर काळे यांनी जाणून घेतल्या. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणेच आम्ही एकत्रितपणे लढलो, त्याचप्रमाणे जर सन्मानजनक पद्धतीने प्रस्ताव आला तर आम्ही महाविकास आघाडी म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला समोर जाणार असल्याची प्रतिक्रिया खासदार अमर काळे यांनी स्पष्ट केली.
नाही, आज राष्ट्रवादीचे जे आपले सर्व Wardha शहरातले जे प्रमुख आपले नेते कार्यकर्ते आहेत, या सर्वांच्या भावना नगर परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय आहे याच्या त्या जाणून घेण्याकरता ही बैठक आज आयोजित केली होती. आज प्रत्येक राष्ट्रवादीच्या जुन्या कार्यकर्त्यांनी आपल्या भाव भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि आज या निवडणुकीच्या माध्यमातून फक्त इतकं सांगू इच्छितो की आमचा सर्वांचा प्रयत्न हा आहे की ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीला आणि ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला समोर गेलो, त्याच पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभा आपल्या विधानसभा तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, या निवडणुकीला सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही समोर गेलो पाहिजे असं एकंदर सर्वांचं मत पडलं. फक्त विषय असा आहे की ही युती करत असताना सन्मानजनक पद्धतीने युती झाली पाहिजे, ही आमच्या सर्वांची प्रमुख मागणी आहे. आणि सन्मानजनक पद्धतीने जर आम्हाला कोणी प्रस्ताव देत असेल, युती होत असेल तर निश्चितच महाविकास आघाडी म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थेला आम्ही समोर जाऊ.